जड अंतकरणानं भाविक आज आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देणार. अनेक गणपती विसर्जनासाठी मार्गस्थ. कसबा गणपतीची विसर्जन मिरवणूक सुरू, तर शेवटच्या दिवशी लाडक्या बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी गर्दी. लाडक्या बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीत मोठ्या संख्येनं भाविकांची उपस्थिती. भर पावसातही तरुण उत्साहात मिरवणुकीत सहभागी. बाप्पाच्या निरोपासाठी पालिकेसह पोलीस प्रशासन सज्ज. अठरा हजार पोलीस, दहा हजार कॅमेऱ्यांसह पहिल्यांदाच ए आयचा वापर, तर लालबागच्या राजाच्या विसर्जनासाठी यंदा विशेष तयारी. उपमुख्यमंत्री अजित पवारांसह सुनेत्रा पवार दगडूशेठ गणपतीच्या दर्शनाला. अजित पवारांकडून दगडूशेठ गणपतीची आरती. अनंत चतुर्दशी निमित्त मुंबई महानगरासहित कोकणातील महाविद्यालयांना सुट्टी. मुंबईसह ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्गमधील महाविद्यालय बंद राहणार. महिला अधिकाऱ्यांबद्दल मला सर्वोच्च आदर. कायद्याच्या अंमलबजावणीत हस्तक्षेप करण्याचा हेतू नव्हता, तर त्या ठिकाणी परिस्थिती शांत राहावी याची काळजी घेत होतो. महिला I P S सोबतच्या वादावर अजित पवारांची स्पष्टोक्ती. रोहित पवारांकडून अजित पवारांची पाठराखण प्रकरणाला जाणीवपूर्वक वेगळं वळण देऊन मित्रपक्षांकडूनच अजित पवारांना टार्गेट करण्याचा प्रयत्न, I P S महिला अधिकाऱ्यांसोबतच्या संवादावरून. मुख्यमंत्री फडणवीस सोडले तर बाकी सर्वांमध्ये सत्तेची मगरुरी. अजित पवारांनी पोलीस अधिकाऱ्यांची माफी मागावी, जितेंद्र आव्हाडांकडून अजित पवारांवर टीका, फडणवीसांचं कौतुक. जी आरमध्ये दुरुस्ती करून अठराशे एक्क्याऐंशी आणि एकोणीसशे एकच्या हैदराबाद गॅजेटचा उल्लेख करा, जरांगे यांची मागणी. तर प्रक्रिया राबवत असताना काही त्रुटी आढळल्यास लगेच दूर केल्या जाणार, विखे पाटील यांच्याकडून स्पष्ट.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.